गोष्ट खोट्या लग्नाची. कधी विचार केलाय का, एक विवाह समारंभ ज्यामध्ये खरे वर वधू नाहीत किंवा कोणत्याही धार्मिक प्रक्रिया नाहीत, केवळ खऱ्याखुऱ्या लग्नाचा आनंद घेण्यासाठी खोट्या लग्नाचा थाट घालणे आणि खऱ्या लग्नासारखा आनंद घेणे, असं होऊ शकतं का? कल्पना करा, आपल्या शहरात एक भव्य लग्नाचा सेट उभा राहतो. त्यामध्ये खरे वर वधू नसतात, पण सगळं कसं खऱ्या लग्नाप्रमाणे असतं. नृत्य, संगीत आणि त्या उत्साहात हरवणं. आज आम्ही आपल्याला अशाच एका खोट्या लग्नाच्या म्हणजेच फेक वेडिंगच्या जगात, ज्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे खऱ्या लग्नासारखा आनंद खोट्या लग्नाच्या सेटवर. चला तर बघूया फेक वेडिंगचं एक जग. वास्तवात भारतीय विवाहाची पारंपरिक छटा असलेल्या एका फेक वेडिंगमध्ये लग्न समारंभाची संपूर्ण मजा घेता येते. इथे सगळं खऱ्या लग्नासारखं असतं, मात्र या लग्नामध्ये कोणीही वर वधू नसतात. सर्वत्र मुलं मुली असतात जे इथे आयोजित केलेल्या पार्टीचा आनंद घेतात. प्रत्येकाने यावेळी फोटोसाठी विविध रंगी कपडे परिधान केलेले असतात, जसे लग्न समारंभात परिधान करतात तसेच, आणि तरुण तरुणी या फेक वेडिंगची मजा घेतात. इथले संपूर्ण वातावरण मनमोहक आणि बॉलिवूड हिट गाण्यांनी गजबजलेले असते. महिला शेरवानी आणि लेंगा घालून फेक वेडिंगची मजा घेतात, तर पुरुष मंडळी कुर्ते आणि ट्रेडिशनल जॅकेट घालून डान्स फ्लोअरवर डान्स करत याचा आनंद घेतात. यावेळी खऱ्या लग्नासारखा रिसेप्शनचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं असतं. याचा मनमुराद आनंद या फेक वेडिंगमध्ये सहभागी झालेले सर्वजण घेतात. हे आयोजन केवळ पार्टी आणि मनोरंजनासाठी केलेले असतात. 6 आठवड्यापूर्वी दिल्लीत एका क्लबमध्ये झालेल्या एका सीझन नाईट पार्टीत सर्वांनी लग्न समारंभाचा अनुभव घेतला आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह दिसून येत आहे. यामध्ये पार्टीची जय्यत तयारी करण्यात आली होती, मात्र इथे लोकांना कोणतीही जबाबदारी घ्यायची नव्हती, कुटुंबाच्या गोंधळात अडकायचं नव्हतं किंवा कोणत्याही नियमांचे पालन करायचे नव्हते. इथे केवळ आनंद आणि निवांतपणा होता. हे इव्हेंट्स अनेक हॉटेल्स, क्लब्स आणि इव्हेंट कंपन्यांना आयोजित करतात, ज्यामध्ये मोठमोठ्या प्रमाणात व्यावसायिकांचा समावेश असतो. त्यांना थेट या बिझनेसशी जोडलं जातं आणि तिकीट विक्री केली जाते. जर तुम्हाला या आनंदाच्या वातावरणात सहभागी व्हायचं असेल तर खूप कमी पैसे खर्च करावे लागतात, पण इथे दिली जाणारी शाही मेजवानी आणि येथील भव्य दिव्यता हा लग्न सोहळा फेक आहे असे मुळीच जाणवत नाही. याबाबत एका इव्हेंट कंपनीने सांगितले की ज्यांना खऱ्या लग्नाचा अनुभव आणि त्या लग्नात होणाऱ्या सर्व घडामोडींचा आनंद घ्यायचा असेल तर ते इथे आनंदाने आपल्या मित्रांसोबत येतात आणि इतर मित्रांना घेऊन या इव्हेंट्समध्ये सहभागी होतात. शिवाय हे इव्हेंट्स खूप मोठे असतात. असे इव्हेंट आयोजित करण्यासाठी जगातील इतर देशात अशा प्रकारे होणाऱ्या कार्यक्रमाची प्रेरणा घेतली जाते. ग्लिटरी लाईट्स, चांगले food, ramp walk, intimate photo session हे सगळं इथे आयोजित केलं जातं आणि या फेक वेडिंगला खऱ्या लग्नाचे स्वरूप दिले जाते. या फेक वेडिंगबाबत पत्रकार सांगतात की अशा इव्हेंट्सचे भविष्यात योग्य स्थान असू शकते, कारण आजच्या तरुणांना लग्न सोहळे पाहण्यासाठी वेळच नाहीये, मात्र त्यांना एक वेगळा अनुभव घ्यायचा आहे जिथे असे इव्हेंट्सचे आयोजन करण्यात येते. असे इव्हेंट्स तरुणांना सध्या आकर्षित करत आहेत. तरुणांना एका उत्साही रात्रीत सहभागी करून घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तरुणांसाठी ही एक प्रकारची मेजवानीच आहे. हे इव्हेंट्स हल्लीच्या लोकांसाठी फार महत्त्वाचे असल्याचे दिसून येते. जरी अशा इव्हेंट्सने लोकप्रियता मिळवली असली तरी त्यांची समाजाला कितपत गरज आहे हे तपासून पाहणे गरजेचे आहे आणि यातून समाजात कोणता वाईट मेसेज तर जात नाही ना, याचे भान राखणे गरजेचे आहे. ही आहे विवाहाची आणखी एक रोचक दुनिया. तर मित्रांनो, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?